जर तुम्ही हायवेवरती गाडी चालवत असाल तर या गोष्टी लक्षात ठेवा. हायवेवरती सरकार काही मोफत सुविधा देतं, त्या जाणून घेण्यासाठी आत्ताच यूट्यूबच्या कट्ट्याला फॉलो करून टाका. तुमचं पेट्रोल जर संपलं ना तर घाबरून जाऊ नका, फक्त या नंबरवरती कॉल करा. राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून, रस्ते विकास विभागाकडून तुम्हाला 5 ते 10 लिटर पेट्रोल जे ना तर ते फ्रीमध्ये मिळेल. जेवढं पेट्रोल तुम्हाला पेट्रोल पंपापर्यंत पोहोचायला लागेल ना तेवढं ते देतील बघा. आणि दुसरी, प्रवासात कोणी आजारी पडलं असेल तर तुम्ही कोणत्याही जवळच्या पेट्रोल पंपावरती जाऊन पॅरासिटामॉल ही गोळी घेऊ शकता फ्रीमध्ये. गाडी बिघडली, टायर पंक्चर झालं किंवा इंजिनचा काही प्रॉब्लेम असेल, काही काही तांत्रिक बिघाड जरी झाली असेल ना तर या नंबरवरती कॉल करा. फक्त मेकॅनिक थेट तुमच्यापर्यंत येईल, फक्त कामाची फीस मात्र भरावी लागेल बरं का. आणि चौथी सर्वात महत्त्वाची, जर अपघात झाला मग लगेच या नंबरवर कॉल करा, रुग्णवाहिका काही मिनिटातच पोहोचेल. लक्षात ठेवा हा नंबर, कारण की लाईफ सेवर आहे. आणि ही रील तुमच्या जवळच्या मित्रांना लगेच पाठवून द्या, कारण की त्यांच्याही कामाची आहे, माहितीची आहे. होईल तेवढी शेअर करा आणि यूट्यूबच्या कट्ट्याला फॉलो करून टाका.